सो काय स्वागत आहे तुमचं माझ्या अठरा ब्लॉगचा एक सॉरी एकोणीसव्या ब्लॉगमध्ये. सो आज आम्ही चाललोय वादनाला. काल पण वादन होतं सा हनुमान टेकडीला आमच्या एरिया दहिसरला. सो आज पण वादनं आहेत, तीन वादनं आहेत लगातार. दोन वादनं एक्स्ट्रा घेतले होते एकच, पण दोन वादनं एक्स्ट्रा घेतले ऐन टायमाला. ठीक आहे, काय हरकत नाही, घेतले. सो आज वाजवायचं आहे, तीन वादनं आहेत. पहिल्या पहिल्या म्हणजे जेव्हा पथक चालू झालं त्याची आठवण आली. म्हणजे जेव्हा पथक चालू झालं तेव्हा आम्ही दिवसाला पाच पाच चार चार असे सहा, कधी कधी सहा सहा वादनं वाजवायचो आणि पथकावरती दोन होतं त्यामुळे. सो आता आम्ही चाललोय वादनाला. तर भेटूया वादना या ठिकाणी. आता मी टेम्पोत आहे टेम्पोत आहेत. सो आज सगळेजण पुढे बाईकवरून आहेत, बागा आहे सगळे, गौरव बिौरव सगळे आहेत. सो आता जायचं वादना या ठिकाणी, तिकडे ढोल उतरायचे, काम बिम करायचं थोडंफार आणि मग भेटूया आपण वादना या ठिकाणी. So bye. So काय पोचलो आम्ही वादनाच्या ठिकाणी आणि सगळी मुलं आलेत, पाचशे ते सहा हजार जण आलेत आणि ढोल पण तयार आहेत सगळे. सो आता सगळं सामान काढण्यात येईल, सगळे बांधतील ढोल. अजून गणपती यायचं बाकी आहे, गणपती लेट झाला. सो भेटूया आपण, ढोल ढोल काढले आणि गणपती आले की. ओके, सो बाय बाय बोल, बाय.
बाय. काय बोलेल, थांब मला एखादं मला जाऊ दे.
काय हार बीर मस्त आहे की दुकानातून ताजा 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 नाही कोरे करकरीत मस्त आहे की हार घेतलेत.
ताजा ताजा नवीन दोन घेतलेत कोरे. ऑर्डर संपल्यानंतर असे. अरे रुक रुक भाई, ये उल्टा हो गया, छोटा छोटा मोटा हो गया. हे सामान कर दादा.
हे दिलं पीना.
अरे नहीं यार, अच्छा नहीं दिखेगा. हाँ चल बांध तू, तेरा मर्जी, तू लीड बड़ा है ना
ए, इसके लिए नहीं ले रहा था, किधर गया?
तू लीड
बाबा, इसलिए दहीसर वाले को इसलिए नहीं लेता है.
ले रहा क्यों नहीं था? इसके लिए नहीं ले रहा था.
बस बस, एक नंबर एक
जा ना, हे पाणी भर ना,
ये तोड़ना बाकी का.
नंबर. संपर्क बंद करून टाकला.
काय लवडे बॅनर ते लवडे.
हा संपर्क बंद करून टाकलेला आहे क्षत्रियाचा. लग गया लग गया.
पाय पडतोय.
अध्यक्षांचे आभार.
हे पाया पडा सर्वांनी.
हे हा माननीयचे आधार आणि हार दिलेले बद्दल अध्यक्षांचे आभार आणि दादा वाल्यांचे आभार.
अध्यक्ष अध्यक्षांचे आभार. हा, अध्यक्षांचे आभार. आभार आभार. ए दादाला मध्ये घ्या. थांब थांब. ए थांब, तू इकडे बरं, तू इकडे बरं.
हे थांब, हे साईडला साईड.
अरे लवडे, थांब थांब थांब. दादा इकडे.
पटेल चड्डी पटेल.
ए थांब.
नाही ना, पुढे.
नाही,
हा डबल अध्यक्ष, डबल ए डबल अध्यक्ष.
अरे बॅनर नाही दिसत आहे त्याच्यामुळे. अरे बॅनर दिसत नाही.
ए छोट्याला पण घे.
जमलेला तमाम बंधू आणि भगिनींनो,
अरे मेन मुद्दा हा आहे, हा मेन मुद्दा.
तुला भाषण याच्यात द्यायचं आहे.
अरे मग जमलेला तमाम बंधू आणि भगिनींनो,
हा हा हा,
ए नाही
ए भगिनीनो.
आकाश कुठे आहे?
हा, अच्छा अच्छा,
ए भगिनी, आकाश कुठे आहे?
टॉपिक मेन हार घेतला ना नवीन, त्याच्याबद्दल तुमचे आभार. तुमचे म्हणजे अध्यक्ष लोकांचे.
तुमचे नाही, मंडळाचे आभार.
अध्यक्षांचे आभार.
चार वादनं झाले, चार वादनं.
जिरे धन्यवाद, जिरले आमची.
हे ऐक ना, चार वादनं झाले, पाचव्या वादनाला नवीन हार घेतलाय, तर
ए दोन घेत होते.
ते पण दोन.
मग अध्यक्ष लोकांचे आभार.
ए, नको रे, त्याला का चिडवतो तू?
मोर्या मोर्या.
हा बटल्या.
बारका पोरगा आहे रे.
मग
आपला मित्र आहे, आपला मित्र आहे खास.
पोरगा हा.
नाही, चांगला आहे हा मुलगा.
मजबूत बाय, मालूम आहे का कोण आहे? वादक ढोल.
संपला वादक, ऍक्सिडेंट झाला वादकाचं.
वादक अजून वाजवणार भेंडी हिंमत व बघ, चाबूकवाला आला.
नको भाई, पळू दे मला.
आला.
सो बाय गाईज, वादन सुरू होईल आता थोड्या वेळातच. सो सो गाईज, आता राख्याचा काहीतरी बोलतोय आपल्या ब्लॉग मध्ये माझ्या. बोल.
आता आम्ही जस्ट थकून आलो आहे बोरोलीचं. One two three mic check.
Yes,
Okay, आता आम्ही जस्ट बोरोलीचं वादन करून आलो आहे. तर आम्ही जाम थकलो आहे. तर आमची आता पाच वाजता अजून एक अ, वादन आहे आणि त्याच्यानंतर परत आठ वाजता दुस दुसरं वादन आहे. तर आम्ही दिवसाला तीन चार वादन करू शकतो, हे आमची कॅपॅसिटी आहे क्षत्रिय ढोल ताशा पथकाची.
एवढी कॅपेबिलिटी आहे. सुरुवातीला पाच सहा करायचो ना आपण वादन.
हे पे हो हो.
बरोबर, ठीक आहे. तर तेवढं आहे कॅपेबिलिटी, आम्ही करू शकतो पाच सहा वादन दिवसाला.
आणि आमचे गाईज बघा कसे झोपलेले आहेत, आराम करतायत. आता आमचं जेवण येणार आहे थोड्याच वेळात. मग आम्ही लंच करून मग परत आम्ही जाणार आहे वादन करायला दुसरं.
ठीक आहे, ठीक आहे सर, सगळं झालेलं आहे, फक्त जेवण यायचं बाकी आहे. आराम बिराम करते सगळे पोरं. जेवण आलं की मग जेवून त्या वादनाला, दुसऱ्या वादनाला. ओके, सो भेटूया नेक्स्ट पार्ट मध्ये, म्हणजे नेक्स्ट सेगमेंट मध्ये. तर मी थांबतो इकडेच. So bye. So guys, जेवण आलंय आणि सगळे जेवण झालेले आहे. मी घरी गेलो, भूक लागली तर, आणि घरीच जेवलो. घरी जेवलो. अं, काय जेवलो मी घरी? पुलाव होता काल रात्रीचा, तो खाल्ला आणि दोन मॅगी बनवून खाल्ले. सर ठीक आहे. सो ठीक आहे. आणि तुम्ही हे लोक काय जेवलात तुम्ही?
आम्ही पण तेच खाल्लं.
पुलाव. पण तुम्ही ताजा खाल्ला ना, मी शिळा खाल्ला. हे न- ह्या लोकांनी ताजा खाल्ला. मी जेवण दाखवतो, पण जेवण बोलता चांगलं होतं जेवण,
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर होतं, चांगला होता वो.
काजू बिजू खेते कभी भी जरा भी खाना.
हाँ क्या, ठीक है, मैं अभी मैं खा लिया तो अभी नहीं खा सकता मैं.
सही में.
ठीक आहे गाईस, दाखवतो तुम्हाला जेवण कसं आहे ते. ह्याच्यामध्ये काय आहे बघूया. रायता होता, रायता रायता होता, तो संपलाय.
राईस पण आहे, मस्त आहे की. ठीक आहे, अजून काय नाही, संपलं, एवढंच होतं. बाईक आहे ना, पण जेवण टेस्टी होतं बोलतात. ठीक आहे, सगळेजण झोपले जातात, आडवे पडले. पटापट फोन फिरवतो कारण की आहे ना काय काय बॉडीवरती आहेत काय काय जण, त्यामुळे पटापट फोन फिरवतो असं. ठीक आहे गाईस, भेटूया हा पुढच्या ब्लॉग मध्ये. नाही अजून आहे एक वादन आहे एरियामध्ये, तर तिकडे भेटूया वादन करताना. Okay, so bye.
Two thousand years later.
तर भावांनो, आपण आणलेला आहे रेडबुल.
So so guys, वादन हे रेडबुल पण प्यायचं टेस्ट आहे.
रेडबुल आता भेटत पाण्यामध्ये थपा थप थपा.
हे बघ, बापरे, रेडबुल टेस्ट केला. औषधाचा असताना डॉक्टरकडून भेटतं तसं लागतंय, पण बादशाह येते. ठीक आहे, वादन झालेलं आहे, दुसरं पण वादन आमच्याच इकडे आमच्या एरियामध्ये. तो आता तिसरं वादन करायला चाललोय सावरपेड्यात. सावरपेड्यात तुझ्या एरियात ना?
हो.
हा, तर ह्याच्या एरियात चाललोय.
काय बोलतो?
मस्त आहे की टिकटॉक.
ढोल आता जास्त वाजवणार आहे एक
हा का, अरे
आवाज आहे.
ठीक आहे काय, सगळं वादन बिदन झालेलं आहे, सगळे चालले आता तिसऱ्या लोकेशन वरती सावरपाड्यात. सो तिकडे पण गाजवायचंय, चित्रेची ताकद दाखवायचे, दाखवूच. पण सगळे ग- गळत आलेत का? काय नाही, सिक्स एक्स आहे. सो ठीक आहे, अं, आता जा. काय बोलायचंय तुम्हाला?
मला काहीच नाही बोलायचं. आता आमचा एक
<laughs> काहीच नाही बोलायचं बोलतोय.
मी थोडाफार बोलतो, थोडाफार बोलतो मी. आता आमचा एक वादन खूप चांगला झाला. स्पॉट आमचा आहे सावरपाडा. सावरपाड्याचा विघ्नहर्ता. आता त्या ते वाजवायला जाणार आम्ही आणि मग त्याच्यानंतर घरी जेवण घेऊन.
नाश्त्याचं काहीतरी बघा जरा.
हा, नाश्त्याचं काहीतरी बघा. सिद्धी चव्हाण, जर तुम्ही अगर ब्लॉग बघतायत तर आम्हाला काय नाश्ता वाश्ता द्या. ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद.
तेरे को कुछ बोलने का? नाही का? नाही काय, ठीक आहे, आम्ही आता पोहोचू सावरपाड्यात आणि आता निघालोय, आकाशच्या बाईकवरून निघालोय. आकाश बघा, आकाश पण वाजवणार आहे ना?
बघू भेटला का ढोल, नक्कीच वाजवणार.
भेटेल भेटेल, काय विषय नाही, भेटेल भेटेल. सो भेटूया आपण त्या लोकेशन वरती. Okay, bye. पुढे हो, पुढे.
पायल बोली रे, पायल बोली ले रे उसको ले.
पेपर किधर है? अंदर क्या डिक्की में क्या?
काय आकाश आहे ना, माझा ऍक्सिडेंट झाला असता. आकाशने आहे ना ते मंग्या बाईक चालवता घुरून घुरून करून, तर हा पण ह्याला पण उत आलं, हा पण चालवतोय भाई. हा भाई जरा कुठं आला?
गाईज, मला उठ नाही आला, डायरेक्ट हे करायला लागला, रेस लावला.
ठीक आहे ठीक आहे, काहीतरी पण ऍक्सिडेंट झाला असता, मेलो असतो ना, जीव गेला असता ना, माहित झालं असता, बॉडी झाली असती तर काय त्या आईला.
जीव नाही गेला असता.
ठीक आहे काय, भेटूया वादनाच्या ठिकाणी, वाचलो तर.
A few moments later.
तो काय आमचं झालेलं आहे वादन आणि मस्त आहे की चांगलं झालंय वादन. अं, गणपती पण आलेत, फोटो टाकेन थंबनेल मध्ये तुम्हाला दिसेल. आपण आला काय
मला काय बोलायचंच नाही, मला कधी ब्लॉग मध्ये घेत नाही. आता एवढ्या तोंडासमोर आणलं, मला घेतोय की नाही? एवढा क्लोज घेतोय.
एवढा क्लोज दात बी दिसले आहे, साल्टी रे साल्टी, काळे काळे साल्टी.
सरळ नाही घ्यायचं बोल ना, सरळ बोल ना, नाही सरळ बोल ना, नाही घ्यायचं.
वादन झालंय गाईज. सो सगळे ढोल जात आहेत टाकीमध्ये, टाकीमध्ये नाही सॉरी टेम्पोमध्ये, <laughs> टेम्पोमध्ये जात आहेत सगळे ढोल.
नाही नाही, नुसता आम्हाला तर कट करणार असं.
चला दोन वादन ढोल नाही भेटला तर कसं वाटतंय तुला?
बरं वाटतंय कारण मला दुसरं वाद्य वाजवायला मिळालं.
<laughs> मनातलं वाक्य, मनातलं वाक्य बोलायचं. <laughs> ओके
दुःख पण वाटलंय मला, कारण मला आज पण ढोल नाही मिळाला. आणि ठीक आहे, चालेल.
आम्हाला तरी घे कधी.
ठीक आहे गाईज, मनातलं नव्हतं वाक्य, मला पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे. ठीक आहे, भेटूया टेम्पोमध्ये. Okay bye. काय आता आम्ही टेम्पोमध्ये बसलोय आणि चाललोय रूम वरती. सगळं ढोल बिल ठेवायचंय, सामान विमान ठेवायचं आहे, तर आम्ही तिकडेच चाललोय. हो काय शूट वर आहे?
हा, बरं आहे, बरं आहे.
तर आम्ही आता चाललोय रूम वरती, सगळं जेवण बिवण घेऊन मग घरी जायचं. चायनीज चायनीज असेल, चायनीज.
जेवण बाकी आहे. चालेल, मंचुरियन.
रसिका काय जोक काय होता?
काय नाही, पानसट होता, पानसट एकदम.
काय तर सांग ना, सांग ना रसिका, सांग रस रसिका
तरी पण आम्हाला ऐकायचं आहे. रसिका, कमॉन रसिका. तर आपण गेलेलो वादनासाठी अशोकवनात, तर अशोकवनचं नाव अशोकवन कसं पडलं रसिका?
सांग ना.
अशोक वनात हरवलेला म्हणून नाव पडलं अशोकवन.
द्या जीव द्या, जीव द्या, द्या काय जीव द्या तुम्ही, काय विषय नाही, मी आहे, मी आहे, माहित झालं की मी उचलतो, काय विषय नाही. ओके सो
अरे.
तुम्ही भेटा रूम वरती भेटा, मला बोर होतोय खूप, चला भेटूया रूमवर.